शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघताय, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, शेतकऱ्यांना मिळाला हमी भावापेक्षा 1000 रुपये कमी भाव, शेतकरी हातबाल. पुढली मोठी बातमी निघते, राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला सादर होणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, अजित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नाशिक जिल्ह्यात 9 कृषी सेवा केंद्राचा परवाना रद्द, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सौर कृषी पंपाबाबत मोठी घोषणा, आता 15 दिवसातच मिळणार शेतकऱ्यांना पंप, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, ठिबक अनुदानाची 6327 शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 18 कोटी रुपये थकले, शेतकरी हातबल. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेत 21,000 महिला अपात्र. पुढली मोठी बातमी निघते, लाडकीसाठी राज्यात पुन्हा छमछम, तिजोरीवर भार, सरकारला हवे डान्स बार. पुढली मोठी बातमी निघते, भूजल पातळी अचानक घटल्याने बोर विहिरी आटल्या, नांदेडच्या किनवट तालुक्यात पाणी समस्या. पुढली मोठी बातमी निघते, नाफेडकडे शेतकऱ्यांचे 209 कोटी रुपये थकले, बीडमधील सोयाबीन खरेदी केंद्राबाहेर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून पीकविमा मिळेपर्यंत माघार नाही, शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे, कारण खरीपातील भरपाई 10 दिवसात मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.